नमस्कार, Mumbai Tak च्या या लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. राज्य सरकारच्या संदर्भातली म्हणजे फडणवीस सरकारच्या संदर्भातली एक महत्वाची अपडेट घेऊन मी तुमच्या समोर लाईव्ह आलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांचं सरकार राज्यामध्ये येऊन आता 2 महिने पूर्ण झालेले आहेत. एक नवं सरकार राज्यामध्ये आलेलं आहे. नवं सरकार म्हणजे सरकार पूर्वीच आहे, महायुतीचंच आहे, मात्र नव्यानं स्थापन झालेलं आणि अर्थात मुख्यमंत्री वेगळे असलेले हे सरकार आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारच्या काळामध्ये आपण 2014 ते 2019 कार्यकाळ पाहिलेला आहे. आता पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस 2 व्हर्जन आपल्याला पाहायला मिळत आहे. बऱ्यापैकी शांत, संयमी असे देवेंद्र फडणवीस आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यांचं सरकार पुन्हा राज्यामध्ये आल्यानंतर आता सुरुवातीलाच पहिल्या 2 महिन्यातच त्यांना काही मोठे दणके बसलेले आहेत किंवा मोठी आव्हानं त्यांच्या समोर उभी राहिलेली आहेत. सगळ्यात मोठं आव्हान त्यांच्या समोर जर कुठलं उभं राहिलं असेल तर परभणीचं प्रकरण आणि त्यापाठोपाठ झालेलं बीडचं प्रकरण. या दोन्ही प्रकरणांमधून अजूनही सरकार बाहेर आलेलं नाहीये. सरकारला या संदर्भात मोठ्या आव्हानांचा सामना करावा लागतोय. गृह खात्यात किंवा स्वतः देवेंद्र फडणवीसांना गृहमंत्री या नात्यानं या सगळ्या समस्यांचा सर्वाधिक सामना करावा लागतोय. अर्थात आणखी काही गोष्टींचा सामना त्यांना करावा लागलेला आहे, ते म्हणजे त्यांच्या मंत्र्यांच्या बाबतीमध्ये बीड प्रकरणाच्या संदर्भामध्ये धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागलेली आहे. त्यामुळे स्वतःच्या एका कॅबिनेट मंत्र्याच्या बाबतीमध्ये अशी वेळ येणं ही एक मोठं आव्हान आता देवेंद्र फडणवीसांना पहिल्या 1-2 महिन्यातच फेस करावं लागतंय, जे की आपल्याला उद्धव ठाकरे सरकारच्या काळातही दिसलेलं होतं. मात्र त्यावेळी त्या काही मंत्र्यांचे राजीनामे झालेले होते. आता ती वेळ पहिल्या 2 महिन्यातच देवेंद्र फडणवीसांवर आली आहे. आणखी काही गोष्टी अशा घडलेल्या आहेत, काही विधानं आलेली आहेत. या सगळ्या विधानांमुळे आता देवेंद्र फडणवीसांची अडचण होतीये का आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी एक मोठा निर्णय आता घेतलेला आहे. सध्या देवेंद्र फडणवीस हे दावोसमध्ये आहेत आणि दावोसमधून आल्या आल्या देवेंद्र फडणवीस काहीतरी मोठा निर्णय मंत्र्यांच्या बाबतीमध्ये घेतील अशी शक्यता वर्तवली जाते आहे. काही ब्रेकिंग मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यासोबतच काही महत्वाची माहिती त्याबरोबरच मी तुम्हाला देणार आहे. नेमकी काय ब्रेकिंग आहेत या संदर्भात, मंत्र्यांना देवेंद्र फडणवीस कशा प्रकारे तंबी देणार आहेत किंवा काय त्यांच्या डोक्यामध्ये आहे, कुठला मोठा निर्णय फडणवीस घेऊ शकतात, या संदर्भात महत्वाचे अपडेट्स आपण या ब्रेकिंगच्या माध्यमातून पाहूया. तर एक एक ब्रेकिंग बघूयात आणि त्यानंतर त्या संदर्भातली माहिती आपण जाणून घेऊया. तर पहिली ब्रेकिंग आहे ती म्हणजे देवेंद्र फडणवीस पहिलीच जी गोष्ट आहे ती म्हणजे वाचाळवीर मंत्र्यांमुळे फडणवीस सरकारची चांगलीच अडचण होते. आता वाचाळवीर मंत्री ही गोष्ट काही नवीन नाहीये, तर अर्थात फक्त मंत्री नाही तर वाचाळवीर नेते, वाचाळवीर आमदार, खासदार यामुळे बऱ्याचदा सरकारची अडचण होत असते. मात्र आता देवेंद्र फडणवीसांना त्यांच्या स्वतःच्या कॅबिनेट मंत्र्यांमुळेच आता कुठेतरी अडचण होतीये का अशी शक्यता निर्माण झालेली आहे. अर्थात यामध्ये manikrao kokate हे एक महत्वाचं नाव आहे जे अजित पवारांचे नेते आहेत आणि त्यामुळेच आता देवेंद्र फडणवीसांनी मंत्र्यांसाठी नियमावली बनवायचं ठरवलंय. मंत्र्यांनी कशा प्रकारे विधानं केली पाहिजेत, मंत्र्यांनी विधानं करताना किंवा सार्वजनिकरित्या प्रतिक्रिया देताना कुठली खबरदारी घेतली पाहिजे, योजनांबाबत बोलताना खास करून मंत्र्यांनी काय काळजी घेतली पाहिजे या संदर्भात एक सविस्तर अशी नियमावली देवेंद्र फडणवीस बनवणार असल्याचं कळतंय आणि सगळ्या मंत्र्यांना ही नियमावली बंधनकारक असणार आहे. त्यामुळे आता दावोसवरून आल्यावर पहिलंच काम आता देवेंद्र फडणवीस हे करणार असल्याचं कळतंय. खरं तर टाइम्स ऑफ इंडियामध्ये या संदर्भातली सविस्तर बातमी आलेली आहे आणि तीच गोष्ट आम्ही तुमच्यापर्यंत ठेवण्याचा प्रयत्न करतोय. तर वाचाळवीर मंत्र्यांसाठी देवेंद्र फडणवीस हे नियमावली बनवणार आहेत आणि ती आता लवकरच बनवण्यात येईल. अजित पवारांकडूनही राष्ट्रवादीच्या सगळ्या मंत्र्यांना तंबी देण्यात आल्याचं कळतंय. राष्ट्रवादीच्या मंत्र्यांची विधानं जास्त चर्चेमध्ये आहेत, त्यामुळे अजित पवारांकडून राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना त्यांच्या घरी जेव्हा सगळ्या मंत्र्यांची बैठक झालेली होती तेव्हाच ही तंबी देण्यात आलेली आहे. आता ती खास अजित पवारांच्या स्टाईलमध्ये असणार, यामध्ये काही शंका नाहीये. मात्र सगळ्या मंत्र्यांना सांगण्यात आलेलं आहे की कशा प्रकारे तुम्ही संयमी भूमिका घ्या, कशा प्रकारे तुम्ही प्रत्येक विधान करताना काळजी घ्या. त्यामुळे ही तंबी आता राष्ट्रवादीकडनं याआधीच अजित पवारांकडनं देण्यात आलेली आहे. अर्थात त्यांच्या मंत्र्यांची जबाबदारी ही अजित पवारांकडेच आहे, त्यामुळे त्यांच्या मंत्र्यांकडनं जेव्हा अशा प्रकारे वादग्रस्त विधान आलेले आहे तेव्हा अजित पवारांनी आधीच त्यांच्या मंत्र्यांना तंबी देऊन टाकलेली आहे. पुढचं आपण ब्रेकिंग बघूया. पुढची ब्रेकिंग तितकीच महत्वाची आहे. कृषी मंत्री manikrao kokate यांचं एक विधान खूप चर्चेमध्ये आहे किंवा त्यांच्या विधानावरनं बऱ्यापैकी वादंग झालेला आहे. त्यांच्या विधानावरनं विरोधक चांगलेच आक्रमक झालेले आहेत, जवळपास सगळेच विरोधक या संदर्भात प्रतिक्रिया देत आहेत. तर काय होत होते त्यांचं विधान, तर ते कृषी विमा योजनेसंदर्भातलं विधान होतं आणि या योजनेवर बोलताना किंवा या संदर्भात काही प्रश्न विचारला असताना त्यांचं असं म्हणणं होतं की कुठल्याही योजनेमध्ये 2-5% तरी गैरप्रकार होतच असतात. हे अतिशय मोठं विधान कृषी मंत्र्यांनी केले. ते काय म्हणतात, कुठल्याही योजनेमध्ये 2-5% गैरप्रकार होतच असतात. एका विद्यमान मंत्र्यानं अशा प्रकारचं विधान करणं हे किती मोठं आहे किंवा किती चुकीचं आहे. त्यामुळे या सगळ्या विधानावर विरोधकही तुटून पडलेले आहेत, विरोधक खूप आक्रमक झालेले आहेत. एक कृषी मंत्री असणारी व्यक्ती अशा प्रकारे विधान कशी करू शकते आणि म्हणजे गैरप्रकार होतो, भ्रष्टाचार होतो, हे तुम्ही मान्यच करून टाकलेलं आहे का, अशा प्रकारे त्यांना विचारणा करण्यात आली आहे विरोधकांकडनं. मग ते जितेंद्र आव्हाड असो, विजय वडेट्टीवार असो, संजय राऊत असो, हे सगळे नेते या संदर्भात त्यांना जाब विचारतायत. आणि त्यामुळे फडणवीस सरकारची चांगलीच अडचण झाली आहे. एका मंत्र्यानं, एका जबाबदार मंत्र्यानं, कृषी मंत्र्यानं यासारखं विधान करणं म्हणजे कुठेतरी हे ऍक्सेप्ट करण्यासारखं आहे का की योजनांमध्ये हे घोळ होतच असतात, योजनांमध्ये घोटाळे होतच असतात, प्रत्येक सरकारी योजनेमध्ये काहीतरी गैरप्रकार होत असतो, हे तुम्ही मान्य करताय का, असा सवाल आता त्यांना विचारला जातोय. आणि त्यामुळे आता फडणवीस सरकारची मोठी अडचण झाली आहे जेव्हा असे प्रश्न विरोधक विचारतायत आणि जेव्हा ही सार्वजनिक विधानं समोर येतात. एक कृषी मंत्री या नात्यानं खूप जबाबदारीनं विधान करणं अपेक्षित असताना अशा प्रकारे विधान manikrao kokate येत आहे आणि त्यामुळे त्यावर खूप मोठा वादंग होतोय, खूप टीका केली जाते, खूप प्रश्न उपस्थित केले जातात. तर हा एक भाग झाला आणि हे कारण आहे की फडणवीसांनी ठरवलेलं आहे की आपण आता कोड ऑफ कंडक्ट बनवायचा आहे, नियमावली तयार करायची की मंत्र्यांनी कशा प्रकारे सार्वजनिकरित्या विधानं केली पाहिजे. आता आणखी कोणी अशी विधानं केलेली आहे तर Nitesh राणेंचं एक विधान आता आलेलं आहे. Saif Ali Khan वरच्या हल्ल्यासंदर्भातलं ते विधान आहे, अगदी कालचंच हे विधान आहे आणि हे देखील खूप वादग्रस्त विधान असल्याचं बोललं जात आहे. तर काय म्हणाले आहे खरं तर Nitesh Rane काय म्हणालेले आहेत Saif Ali Khan संदर्भात ते आपण जाणून घेऊयातच. मात्र हे विधान खूप वादग्रस्त आहे किंवा या विधानाची खूप चर्चा सध्या सुरू आहे. तर यामुळे देखील कुठेतरी फडणवीसांनी हे ठरवलं असावं की आता आपण आपल्या नेत्यांना बऱ्यापैकी समज दिली पाहिजे किंवा त्यांना समजावून सांगितलं पाहिजे की कशा प्रकारे विधानं केली पाहिजे. आता फडणवीस सरकारमधले हे जे काही नेते आहेत किंवा मंत्री आहेत हे नव्यानं मंत्रिमंडळामध्ये आलेले आहेत. एक लोकप्रतिनिधी म्हणून किंवा एक मंत्री म्हणून काही गोष्टींसंदर्भात विचार करणं किंवा त्यावर जबाबदारीनं विधानं करणं आवश्यक असतं. Nitesh Rane कायमच काही वादग्रस्त विधानांसाठी ओळखले जातात किंवा त्यांची विधाने बऱ्याचदा वादग्रस्त ठरतात. मात्र त्यांना कोणी समज दिली की नाही असाही प्रश्न त्यानंतर उपस्थित होतो. मात्र आता जे विधान आलेलं आहे Nitesh राणेंचं Saif Ali Khan संदर्भातलं तर ते खूप वादग्रस्त आहे. एकतर Saif Ali Khan ही व्यक्ती म्हणजे फक्त एक ऍक्टर नाहीये, तर तो सैफ अली खान पतौडी घराण्यातून येतो, एक मोठा अभिनेता तो आहे आणि अशा वेळी त्याच्या संदर्भात जर असं विधान येत असेल तर अर्थातच त्याचं बऱ्यापैकी मोठं आहे ते विधान किंवा गंभीर आहे आणि त्यामुळेच या संदर्भात आता प्रश्न उपस्थित केले जात आहेत किंवा या संदर्भात आता स्वतः म्हणजे Nitesh Rane संदर्भात आता बऱ्यापैकी टीकाही होते की कशा प्रकारे Nitesh राणेंनी हे विधान केलेलं आहे, एक मंत्री कशा प्रकारे असं विधान करू शकतो असा प्रश्न उपस्थित करण्यात येतोय. आणि त्यावर खरं तर आधी Nitesh राणेचं स्टेटमेंट मी तुम्हाला सांगते आणि त्यानंतर आता शिंदे गटाकडनं त्यावर कसं स्पष्टीकरण आले ते देखील मी तुम्हाला सांगते. तर सुरुवातीला Nitesh Rane काय म्हणालेले होते ते बघणं महत्वाचं आहे. त्यानंतर शायना एनसीने या संदर्भात व्यवस्थित स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केलेला होता, ते देखील मी तुम्हाला सांगतेच.
Nitesh Rane असं म्हणालेले आहे की सैफ अली खानला पाहिल्यानंतर मला संशय आला, तो बाहेर येऊन असा चालत होता की मला शंका आली की याला खरंच चाकू मारला की अभिनय करत होता. रुग्णालयातून बाहेर पडल्यानंतर चालत होता असं वाटतच नव्हतं, त्याच्यावर चाकू हल्ला झाला आहे का असा सवाल नितेश राणेंनी व्यक्त केलेला आहे. Nitesh Rane हे मंत्री आहेत, कोकणातून येतात आणि अर्थात त्यांनी हिंदू विषयी ते जे काही विधानं करतात तर म्हणजे हिंदूंच्या बाजूनं आणि जे काही धार्मिक विधानं करतात तीही बऱ्यापैकी वादग्रस्त ठरत असतात. आणि आता पुन्हा एकदा त्यांनी जे काही विधान केलेले आहे त्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. तर नेमकं ते काय म्हणाले आणखी मी सविस्तररित्या सांगते. तर नितेश राणेंचं स्टेटमेंट असं होतं, बांगलादेशवाले काय करत आहेत बघा, हे आता मुंबईत काय करत आहे ते पाहिलं ना, सैफ अली खानच्या घरात घुसला बांगलादेशी. पूर्वी बांगलादेशी नाक्यावर उभे राहायचे, आता घरात घुसत आहेत. कदाचित सैफ अली खानला बांगलादेशमध्ये घेऊन जायला घुसला असेल. आज सैफ अली खानला पाहिल्यानंतर मला संशय आला, तो बाहेर येऊन असा चालत होता की मला शंका आली की याला खरंच चाकू मारला की अभिनय करत होता. रुग्णालयातून बाहेर पडल्यानंतर असं टुणूक टुणूक चालत होता, वाटतच नव्हतं की त्याच्यावर चाकू हल्ला झालाय, असं नितेश राणेंचं वाक्य आहे. आणि ते म्हणतायत कोणताही खान अडचणीत आला की सगळे आपापसात भांडायला लागतात. सुशांत सिंग राजपूतचं काय झालं असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की सुशांत सिंग राजपूत बाबत बोलताना कोणी समोर येत नव्हतं, आता कोणताही खान अडचणीत आला की सगळे भांडायला येतात. त्यामुळे हे विधान बऱ्यापैकी वादग्रस्त ठरलेलं आहे. एका मंत्र्यांना अशा प्रकारे विधान करण्यावरच त्यामुळे प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. आणि जितेंद्र आव्हाडांनी लगेच त्यांना उत्तरही दिलेले आहे. ते असं म्हणतात <clears throat> नाही, त्यावर नितेश राणेंचंच असं म्हणणं होतं की सुशांत सिंह राजपूतचं काय झालं, जितेंद्र आव्हाड पुढे आले नाहीत, बारामतीच्या ताई बाहेर आल्या नाहीत, सुप्रिया सुळे यांना सैफ अली खानची काळजी आहे, शाहरुख खानच्या मुलाबद्दल चिंता आहे, नवाब मलिक चिंता करतात, तुम्ही त्यांना कधी हिंदू कलाकाराबद्दल काळजी करताना ऐकलं आहे का, असा सवाल नितेश राणेंनी उपस्थित केला. त्यामुळे यावर बऱ्यापैकी टीकाही होते आहे. अजित पवारांना या संदर्भात प्रश्न विचारण्यात आला तेव्हा ते म्हणाले, मी त्यांना विचारेन, एवढंच ते म्हणाले. मी तुमच्याशी बोलताना उपमुख्यमंत्री पालकमंत्री म्हणून बोलतोय, तुम्ही वेगवेगळ्या व्यक्तीने केलेल्या वक्तव्यावर मला विचारता, कालच ते माझ्याकडे त्यांच्या खात्याचा आढावा घेण्यासाठी आले होते, बाकी मला याच्याबद्दल काही माहिती नाही, मी त्यांना विचारेन. एखाद्याच्या मनात वेगळं काही आलं तर ते त्याचं मत आहे, त्यांच्या मनात वेगळं काही असेल तर पोलीस खात्याला सांगावं, मी पण पोलीस खात्याला सांगेन, मी एखाद्याच्या मनात शंका कुशंका आहेत त्या दूर कराव्यात असं म्हणेन, असं अजित पवारांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे अजित पवारांनी नेहमीच्या स्टाईलमध्ये मोघम उत्तर दिलेलं आहे या सगळ्या संदर्भात. मात्र अर्थात नितेश राणेंचे विधान वादग्रस्त होतं, manikrao kokate विधान वादग्रस्त होतं. आणि इतकंच नाही तर आता जे बीड प्रकरण सुरू आहे त्या बीड प्रकरणावरूनही अनेक नेत्यांची काही विधानं येत आहेत, अनेक मंत्र्यांची विधानं येत आहेत. आता फक्त मंत्रीच कशाला, तर आमदारही या संदर्भात बोलतायत. मग ते सुरेश धसांसारखे आमदार असतील, प्रकाश सोळंकेंसारखे विद्यमान सत्ताधारी आमदार असतील, तर हे नेतेही बोलतायत आणि ते नेते त्यांच्याच महायुतीतल्याच एका मंत्र्याविषयी बोलतात. त्यामुळे ती विधानं तितकीच वादग्रस्त ठरू शकतात किंवा महायुतीमध्ये कुठेतरी अडचण, क्लेश निर्माण करणारी ठरू शकतात. त्यामुळे महायुतीतच आपापसात वेगवेगळ्या पक्षातल्या नेत्यांची जे काही विधानं येतात तर ती विधानं बऱ्यापैकी आव्हानात्मक असतात किंवा त्या विधानांमुळे बऱ्यापैकी प्रमुख नेत्यांची अडचण होऊ शकते. आता हे काम तर आता पालकमंत्री पदाचा वाद आहे. पालकमंत्री पदावरनं ती यादी आली आणि 2 जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद मागे घेण्याची नामुष्की सरकारवर आली. नाशिक आणि रायगडचा निर्णय आता नव्यानं होणार आहे. अर्थात हे का झालं तर शिंदे नाराज असल्याचं बोललं जातं. शिंदेचे जे 2 बडे नेते आहेत, बडे मंत्री आहेत, त्यांना तिथलं पालकमंत्रीपद हवं होतं, मात्र ते त्यांना मिळालं नाही. अर्थात दादा भुसेंना नाशिकचं पालकमंत्रीपद हवं होतं आणि भरत गोगावलेंना हवं होतं रायगडचं पालकमंत्रीपद. मात्र ही दोन्ही पालकमंत्रीपद अनुक्रमे गिरीश महाजन आणि रायगडचं पालकमंत्रीपद आदिती तटकरेंकडे गेलं आणि तिथेच कुठेतरी ही वादाची ठिणगी पडली आणि त्यानंतर आता या निर्णयाला स्थगिती आणावी लागली. आता नव्यानं या 2 जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाबाबत निर्णय होणार आहे. त्यामुळे अशा ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी घडतात पक्षापक्षांमध्ये, मग त्याही वेळेला काय झालं तर आदिती तटकरेंच्या बाबत शिंदेचे काही नेते बोलले किंवा सुनील तटकरे खूप चिडून बोलले. त्यामुळे हे जे काही वादग्रस्त विधानं येतात वेगवेगळ्या पक्षांमधून, क्रॉस स्टेटमेंट्स येतात वेगवेगळ्या पक्षांमध्ये, तर याचा फटका महायुतीला बसू शकतो. एक इमेज जी बिल्डिंग करण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस करतायत, एक गुड गव्हर्नन्सचा दाखला देण्याचा प्रयत्न करतायत, त्याला कुठेतरी फटका बसतोय किंवा त्याच्यावर या गोष्टींचा परिणाम होतोय. सरकारची इमेज डागाळली जाते आणि त्यामुळे कुठेतरी या सगळ्या गोष्टीला अटकाव घातला पाहिजे, चाप बसवला पाहिजे. या दृष्टीनं आता देवेंद्र फडणवीसांनी एक आक्रमक पवित्रा घेतलेला आहे आणि त्यामुळे सगळ्या मंत्र्यांना आता सांगितलं जाणार आहे की त्यांनी काय बोललं पाहिजे, काय बोललं नाही पाहिजे, खास करून योजनांबाबत त्यांची विधानं कशी असली पाहिजेत, या सगळ्या गोष्टी त्यांना सांगितल्या जाणार आहेत. आपण बघितलेलं आहे की या सगळ्या गोष्टींचा खूप दूरगामी परिणाम आता का सांगितलं जाणार आहे किंवा ही नामुष्की का आली, तर नामुष्की का आली हे तर आपण बघितलं की कशा प्रकारे 2 महिन्यातच स्टेटमेंट्स यायला लागलेली आहेत वेगवेगळ्या मंत्र्यांची आणि त्यामुळे आता देवेंद्र फडणवीसांना याची गरज जाणवते आहे. आता का गरज आहे तर आता फक्त विधानसभेची निवडणूक झाली म्हणजे सगळं काही झालं असं नाही, तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही महिन्यातच येऊ शकतात. तेव्हा अशा प्रकारच्या विधानांचे दाखले दिले जाऊ शकतात किंवा खास करून ज्या योजना असतात त्या लोकांच्या खूप जिव्हाळ्याच्या असतात, लोकांशी निगडीत असतात, लोकांसाठी, सामान्य जनतेसाठी, वेगवेगळ्या वर्गासाठी त्या खूप महत्वाच्या असतात. आता ही जी कृषी विमा योजना आहे ती समस्त शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्वाची आहे किंवा शेतकऱ्यांच्या जवळची आहे. आता जेव्हा कृषी मंत्रीच या संदर्भातलं विधान करतात तेव्हा त्या कृषी मंत्र्याबाबतची इमेज डागाळली जाते आणि पर्यायानं सरकार आपल्याला काय देणार, सरकार तर भ्रष्टाचारच करतं, अशा प्रकारे ते सर्रास बोलणं होईल, त्याला एक जोर मिळेल किंवा त्या संदर्भात चर्चा होईल आणि अर्थात विरोधकांना आयतं कोलीत मिळेल. तर ही गोष्ट आहेच. आता हे झालं कृषी योजनेच्या बाबतीमध्ये. याशिवाय लाडकी बहीण योजनेच्या बाबतीतही काही स्टेटमेंट्स आलेली होती. सरकारमधल्याच म्हणजे महायुतीतल्याच काही आमदारांनी असे स्टेटमेंट्स केलेली होती वादग्रस्त, त्यावरूनही बऱ्यापैकी वादंग झालेला होता आणि नंतर त्यांना ही स्टेटमेंट्स मागे घ्यावी लागली. त्यामुळे अशी जेव्हा स्टेटमेंट्स केली जातात तेव्हा सरकारची नक्कीच अडचण होते आणि ती स्टेटमेंट्स मागे घेण्याची नामुष्की येते त्या नेत्यांवर, त्या मंत्र्यांवर किंवा त्या त्या बड्या पक्षाच्या प्रमुखांवर, आणि त्यामुळे कुठेतरी माफी मागावी लागते आणि मग ते मान्य करावं लागतं की हे विधान आमचं चुकलं. तर ही नामुष्कीच येऊ नये, त्यामुळे आधीच खबरदारी घेणं गरजेचं आहे. अनेक मंत्री हे नव्यानं पहिल्यांदाच मंत्री झाले, मग manikrao kokate असो, Nitesh Rane असो, असे पहिल्यांदा मंत्री झालेले अनेक नेते, किंवा अगदी मला वाटतं कदमांचं, योगेश कदमांचं एक विधान होतं, अक्षय शिंदेच्या जो काही रिपोर्ट आलेला आहे, न्यायालयीन रिपोर्ट, की त्यांनी पोलिसांवर संशय व्यक्त केला आहे, फेक एन्काउंटर असल्याचं बोललं जात आहे. या संदर्भात स्पष्टीकरण देताना योगेश कदमांचं एक विधान होतं की पाण्यामुळे ते पुसले गेले असतील फिंगरप्रिंट्स, तर त्यावरही बऱ्यापैकी एक वादंग निर्माण झालं होतं की गृहराज्यमंत्री अशा प्रकारचं विधान कसं काय करू शकतात, हास्यास्पद विधान कसं करू शकतात. त्यामुळे हे जे नव्यानं मंत्री झालेले नेते आहेत तर त्यांच्यासाठी खास करून हे कोड ऑफ कंडक्ट असणार आहे आणि त्यांना सांगितलं जाणार आहे की कशी खबरदारी त्यांनी घेतली पाहिजे, प्रत्येक विधान करताना कसं जबाबदारीनं बोललं गेलं पाहिजे आणि सरकारच्या इमेजला कुठलाही तडा बसता कामा नये अशा प्रकारे त्यांनी विधानं केली पाहिजेत. आणि त्यामुळेच या सगळ्या नेत्यांना आता थेट फडणवीसांकडनं निरोप जाणार आहे, एक कोड ऑफ कंडक्ट घालून दिला जाणार आहे की योजनांबाबत किंवा सामान्यतः कुठल्याही प्रश्नावर बोलताना एक जबाबदारीपूर्वक बोललं पाहिजे आणि भान ठेवून बोललं पाहिजे, जेणेकरून त्याचा फटका सरकारच्या इमेजला बसणार नाही. आता अर्थात हे सगळे मंत्री याचं किती पालन करतात हे बघणं तितकंच महत्वाचं आहे. मात्र अर्थात पक्ष म्हणजे सरकारचे प्रमुख या नात्यानं देवेंद्र फडणवीसांची ती जबाबदारी आहे, कारण कोणीही नेता काही बोलून जातो, उत्तर त्यांना द्यावी लागतात आणि त्यामुळेच आता त्यांच्याकडनंच ही खबरदारी घेतली जाते. देवेंद्र फडणवीस काही गोष्टींच्या बाबतीमध्ये फार शिस्तीचे आहेत आणि अर्थात ही शिस्त लावण्यामध्ये ते यशस्वी होतात काय बघावं लागणार आहे. आणि आता पुढे अशी जर काही स्टेटमेंट आली नाही तर आपण समजू शकतो की अशा प्रकारे नियमावलीचं पालन आता काटेकोरपणे केलं जात आहे, मात्र ते खरंच केलं जाणार की नाही हे मात्र पाहावं लागणार आहे.
मात्र जी काही बातमी आली होती किंवा ज्या काही चर्चा सुरू आहेत राजकीय वर्तुळात त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न होता. आणखी बऱ्याच घडामोडी आज घडतात. आज खास करून शिवसेनेचे 2 मेळावे आहेत, कारण बाळासाहेबांचं जयंती आहे आज आणि त्या जयंतीनिमित्त ठाकरेंचा मेळावा अंधेरीमध्ये आयोजित करण्यात आलाय आणि शिंदेचा मेळावा बीकेसी मध्ये आयोजित करण्यात आलाय. विधानसभा निवडणुकीनंतरचा हा पहिलाच मेळावा आहे दोन्ही नेत्यांचा, त्यामुळे त्यांच्याकडनं काय बोललं जातं, खास करून आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं कसं रणशिंग फुंकलं जातं हे बघणं अतिशय महत्वाचं आहे. आणि त्या दृष्टीनं आजचे दोन्ही मेळावे खूप महत्वाचे आहेत. कसा मेळावा असणार आहे, त्याचं स्वरूप काय आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्या शिवसैनिकांना आता विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर काय वाटतं हे आपल्याला या मेळाव्याच्या माध्यमातून कळणार आहे. त्यामुळे या संदर्भातलं लाईव्ह घेऊन आम्ही अगदी ग्राउंडवरून लाईव्ह घेऊन आम्ही तुमच्या समोर येणार आहोत थोड्याच वेळात. त्यामुळे हे लाईव्ह पाहायला विसरू नका. त्यासोबतच जे काही दिवसभरातल्या walmik karad संदर्भातले अपडेट्स आहेत ते अपडेट जाणून घेण्यासाठी मुंबई तकचे लाईव्ह बघत राहा, मुंबई तकचे व्हिडिओ बघत राहा. mumbai tak.in ही आमची वेबसाईट आहे, वेबसाईटला नक्की फॉलो करा. या लाईव्ह मध्ये मात्र मी इथेच थांबते. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.